14वे राज्यस्तरीय खगोल अभ्यासकांचं संमेलन येत्या 20 आणि 21 डिसेंबर रोजी ठाणे शहरामध्ये होणार असून यावर्षीचा खगोलशास्त्र जीवनगौरव पुरस्कार श्री भरत अडूर यांना दिला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मराठी खगोल अभ्यासक मंडळ कार्यकारिणीची सभा शनिवारी ठाण्यात संपन्न झाली. यामध्ये यावर्षी 14वं राज्यस्तरीय खगोल अभ्यासकांचं संमेलन मराठी विज्ञान परिषदेच्या सहकार्याने 20 आणि 21 डिसेंबर रोजी ठाणे येथे घेण्याचं ठरलं आहे. यावर्षीचा खगोलशास्त्रासाठीचा जीवनगौरव पुरस्कार नेहरू तारांगणातील निवृत्त शास्त्रज्ञ श्री भरत अडूर यांना देण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष दा. कृ. सोमण यांनी दिली. डिसेंबरमध्ये होणाऱ्या या खगोल अभ्यासकांच्या संमेलनात डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या विश्वनिर्मिती सिद्धांत संबंधित संशोधनावर एक व्याख्यान आयोजित करण्यात येणार आहे. तसंच ॲस्ट्रॉइड, गगनयान, आधुनिक दुर्बिणी या विषयांवर तज्ज्ञांची व्याख्यानं देखील आयोजित करण्यात येणार आहे. संमेलनाच्या निमित्ताने रात्री आकाशदर्शन कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे. 2 दिवसांच्या या खगोल संमेलनात महाराष्ट्रातील खगोलप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी माहिती देखील देण्यात आली आहे. शनिवारी झालेल्या कार्यकारी मंडळाच्या सभेला संस्थेचे अध्यक्ष दा. कृ. सोमण, त्याचप्रमाणे श्रीनिवास औंधकर, प्राध्यापक नामदेव मांडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.